मित्रांनो, मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे ओबीसी मधून आरक्षण देण्यासंदर्भाचा जो काही जी आर असेल सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्यमंत्र्यांनी माननीय जरांगे पाटील यांना दिलेला आहे. तर त्या आधारेच आतापर्यंत मराठा समाजाच्या सत्तावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत. तर त्या कुणबी नोंदी कशा पद्धतीने तुम्ही पाहणार आणि कुणबी नोंदीच्या आधारे सध्या तरी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गाच्या अंतर्गत जे काही आरक्षण असेल त्या आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी म्हणजे कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र देणं गरजेचं आहे आणि तुम्ही कशा पद्धतीनं कुणबी नोंदणी प्रमाणपत्र काढणार आहेत म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट काढणार आहेत याची संपूर्ण इन्फॉर्मेशन म्हणजे कोणकोणते कागदपत्र तुम्हाला महत्त्वपूर्ण असणार आहेत याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. त्यानंतर दुसरा जो पॉईंट आहे तो म्हणजे कुणबी नोंदी प्रमाणपत्र किंवा कुणबी ज्या नोंदी आहेत ज्या गव्हर्नमेंटनं म्हणजे माननीय शिंदे समितीने ज्या काही नोंदी दाखल केल्या आहेत त्या नोंदीमध्ये तुमचं नाव आहे का ते तुम्ही कशा पद्धतीने पाहणार या संदर्भाचा व्हिडिओ आपण यापूर्वी अपलोड केला आहे, ते तुम्ही व्हिडिओ पहा. तुम्हाला लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून तुमच्या नोंदी आहेत का तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. या ठिकाणी तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार, तुमच्या गावानुसार, तुमच्या तालुक्यानुसार किती नोंदी आतापर्यंत आढळलेल्या आहेत, त्यानंतर त्यामध्ये तुमच्या गावातील कोणत्या व्यक्तीचं नाव आहे किंवा तुमच्या रिलेटिव्ह मधलं म्हणजे सगळे सोयऱ्याचं कोणाचं नाव आहे, जर तुमचं जर नाव नसेल तर तुमच्या सगळे सोयऱ्याचं कोणाचं नाव आहे त्यानुसार सुद्धा तुम्हाला तुमचं कुणबी प्रमाणपत्र या ठिकाणी कुणबी मराठा प्रमाणपत्र या ठिकाणी काढता येणार आहे. त्यासाठी तुम्ही जिल्हानिहाय, गावनिहाय, तालुकानिहाय तुमचं नाव त्या ठिकाणी चेक करू शकता. अशा प्रकारचं या ठिकाणी यादी आहे. पुणे जिल्हा कुणबी नोंदी प्रमाणपत्र असेल किंवा अहमदनगर जिल्हा कुणबी मराठा नोंदी असेल, नाशिक जिल्हा असेल, जळगाव असेल, सातारा असेल, सांगली असेल. यापूर्वीचा तुम्ही व्हिडिओ पहा, तुम्हाला आय बटनला या ठिकाणी मी लिंक सुद्धा दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून सविस्तर तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही तुमच्या गावाच्या नोंदी तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. तर आता सर्वात महत्त्वाचा एक शासन निर्णय या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेला आहे, म्हणजे पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय, महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. जे विद्यार्थी शिक्षणासंदर्भात आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणासंदर्भाच्या सवलती हव्या आहेत तर त्या संदर्भाचा हा शासन निर्णय आहे. तर शासन निर्णयाचं टायटल आहे मराठा समाजातील शैक्षणिक प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना इतर मागास प्रवर्गाप्रमाणे शैक्षणिक सवल सवलती व इतर सर्व लाभ अनुदेय करण्याबाबत. म्हणजे सर्वात महत्त्वाचा या ठिकाणी आपल्याला विषय म्हणता येईल तर म्हणजे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गाच्या आता ज्या काही सुविधा म्हणजे शैक्षणिक सवलती सुविधा दिल्या जातात किंवा फीसमध्ये जी काही सवलत ओबीसी समाजाला दिली जाते तर त्यानुसारच मराठा समाजाला आजच्या तारखेपासून म्हणजे या ठिकाणी पहा पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीपासून या ठिकाणी सर्व मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातील ज्याच्या ज्या काही शैक्षणिक सवलती असतील, ॲडमिशन घेत असताना तुम्हाला जी काही फीची सवलत हवी असेल किंवा रिझर्वेशन कोट्यातून म्हणजे ओबीसीच्या रिझर्वेशन कोट्यातून तुम्हाला त्या ठिकाणी जे काही एखादं ॲडमिशन घ्यायचं असेल तर ते तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसचा एक महत्त्वपूर्ण जी आर आहे. आता या ठिकाणी प्रस्तावना दिली, प्रस्तावना न वाचता आपण डायरेक्ट नेमका शासन निर्णय काय तो शासन निर्णय या ठिकाणी डिस्कस करूया. तर या ठिकाणी पहा शासन निर्णय काय आहे, तर मराठा समाजातील विद्यार्थी आरक्षणाअभावी कोणत्याही शैक्षणिक सवलती सवलतीपासून वंचित राहू नये यास्तव इतर मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सर्व शैक्षणिक सुखसुविधा व सवलती मराठा समाजातील विद्यार्थ्यांना लागू करण्यात येत आहेत. हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. म्हणजेच पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीपासून मराठा समाजातील सर्व विद्यार्थ्यांना ओबीसी प्रवर्गातील ज्या काही शैक्षणिक सोयी सुविधा असतील, सवलती असतील तर त्या मराठा समाजातील विद्यार्थ्यांना लागू करण्यात येत आहेत. अशा प्रकारचा एक अध्यादेश आहे किंवा या ठिकाणी जी आर प्रकाशित झालेला आहे आणि या जी आर नुसार तुम्हाला या ठिकाणी आता ओबीसीच्या अंतर्गत ज्या काही शैक्षणिक सवलती असतील त्या शैक्षणिक सवलतीचा तुम्हाला लाभ घेता येईल आणि सदर अध्यादेश शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून लागू राहील. म्हणजे निर्गमित म्हणजे काय, तर हा जो शासन निर्णय असेल या ठिकाणी पहा पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी प्रकाशित झाले आहे, तर पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून म्हणजे निर्गमित केल्याच्या दिनांकापासून लागू राहील. म्हणजे आज घडीला सुद्धा तुम्हाला ओबीसीच्या ज्या काही शैक्षणिक सवलती असतील त्या सर्व शैक्षणिक सवलती मराठा समाजातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी घेता येतील. अशा प्रकारचा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय सामाजिक न्याय महाराष्ट्राचा जे काही विभाग असेल त्या विभागाच्या माध्यमातून हा जी आर प्रकाशित करण्यात आलेला आहे. आता ज्या विद्यार्थ्याच्या किंवा ज्या मराठा कुणबी समाजाच्या ज्या काही नोंदी सापडल्या तर त्या नोंदीच्या आधारे तुम्ही तुमचं कास्ट सर्टिफिकेट कशा पद्धतीने काढणार, तर अर्ज सादर करताना जे काही पुरावे असतील तर पुरावे तुम्हाला कोणकोणते द्यावे लागणार आहेत, तर या ठिकाणी आपण डिटेल्समध्ये पुरावे प्रत्येक लिस्ट सुद्धा आपण तुम्हाला करून दिली आहे. त्या लिस्टच्या आधारे सुद्धा या ठिकाणी आपण सविस्तरपणे समजून सांगूया. तत्पूर्वी या ठिकाणी पहा, कुणबी नोंदीच्या पडताळणी समितीच्या निर्णयाची साक्षात्कृत प्रत आणि अर्जदाराच्या रक्तसंबंधातील वडिलाचे किंवा सख्या चुलत्याचे किंवा वडिलाकडील रक्तसंबंधातील इतर कोणत्याही नातेवाईकाचे किंवा सगळे सोयरे यांचे वैधता प्रमाणपत्र. जर तुम्हाला कुणबी नोंदी प्रमाणपत्राच्या आधारे जर तुम्हाला जर तुमचं कास्ट सर्टिफिकेट काढायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी पहा अर्जदाराच्या रक्तसंबंधातील वडील असेल, सख्खा चुलता असेल किंवा वडील वडिलाकडील जे काही नातेसंबंधाचे तुमचे नातेवाईक असतील किंवा सगळे सोयरे असतील यांचं जर वैधता प्रमाणपत्र असेल तर त्या वैधता प्रमाणपत्राच्या आधारे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रमाणपत्र जे काही नवीन कास्ट सर्टिफिकेट असेल ते कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी काढता येणार आहे. आता त्यानंतर या ठिकाणी पहा सर्वात महत्त्वाचे हे पॉईंट आहेत, तर कुणबी जात प्रमाणपत्राचे लाभार्थी आणि त्यासाठी ला सादर करावयाची पुरावे. तर पहिला पुरावा, जर कुणबी मराठा जातीची जर नोंद असलेले जर तुमच्याकडे पुरावे असतील तर त्या पुराव्याच्या आधारे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी कुणबी जात प्रमाणपत्र काढू शकता.
तर तुम्ही कुणबी मराठा जातीची जी काही नोंदी असेल तर ती नोंदी कशा पद्धतीने सर्च करणार या संदर्भाचा व्हिडिओ तुम्ही यापूर्वीचा व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नात्यातील काका, पुतणे, भाऊ-भाऊकीतील जर नातेवाईक असेल तर त्यांना सुद्धा या ठिकाणी जात प्रमाणपत्रासाठी पुरावा सादर करणं गरजेचं आहे. जर एखादा एक्स विद्यार्थी असेल यांचा जर या ठिकाणी जर त्यांना जर कुणबी नोंद प्रमाणपत्र किंवा कुणबी नोंद असलेले जर तशा प्रकारचा जर पुरावा जर सापडला असेल तर त्यांच्या नात्यातील म्हणजे रक्त नात्यातील काका असेल, पुतणे असेल, भाऊभाऊकीतील नातेवाईक असेल यांना सुद्धा कुणबी जात प्रमाणपत्राचा लाभ घेता येतो. त्यानंतर पितृसत्ताक पद्धतीतील सगळे सोयरे तसेच नातेवाईक अथवा सगळे सोयरे अर्जदाराचे सर्व शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करण्यात करून द्यावा लागेल. तसेच गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या यांच्या त्यांच्या रक्ताच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र सुद्धा दिलं जाऊ शकतं. त्यानंतर कुणबीची जातीची जी नोंद आहे या ठिकाणी पहा, म्हणजे कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नातेसंबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकाच्या रक्त नात्यातील संबंधातील सदस्याचे शपथपत्र जर तुम्ही सादर केलं, म्हणजे एखादा जर विद्यार्थ्याचं जर तुम्हाला जर कुणबी नोंदणी प्रमाणपत्र जर सापडला असेल तर त्यांनी जर शपथपत्र जर एखाद्याने जर देऊन नातेवाईकाने जर दिलं तर त्यांचं सुद्धा या ठिकाणी कुणबी जात प्रमाणपत्रासाठी महत्त्वपूर्ण पुरावा या ठिकाणी गणला जाईल. त्यानंतर ज्या मराठा समाजाकडे कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्याच नोंदीच्या आधारानुसार त्यांच्या गणगोतातील सर्व सगळे सोयऱ्यांना वरील बांधवाच्या नोंदीचा आधार घेऊन सर्व सगळे सगळे सोयरे या ठिकाणी पात्र ठरतील. हा एक सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. जर एखादा तुमच्या रिलेटिव्हमध्ये एखादा जर सगळे सोयऱ्यामध्ये जर तुम्हाला जर कुणबी नोंदी प्रमाणपत्र जर किंवा कुणबीची नोंद सापडली असेल तर त्यांना त्यांच्या आधारे सर्वांनाच पात्र ठरवलं जाईल. अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण जे काही कालच्या जी आर मधले महत्त्वपूर्ण पॉईंट आहेत किंवा अध्यादेशामधले पॉईंट आहेत, हे महत्त्वपूर्ण पॉईंट होते. आता प्रत्यक्षात ज्यावेळेस तुम्ही महासेतू केंद्रावर जाऊन तुम्ही कुणबी जात प्रमाणपत्र काढायला जाल त्यावेळेस तुम्हाला कोणकोणते कागदपत्र सादर करावे लागतील, तर या ठिकाणी पहा फॉर्म नंबर तुम्हाला आठ भरावा लागणार आहे. जे विद्यार्थी असतील किंवा ज्या ज्या ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत फॉर्म आठ भरून कुणबी जात प्रमाणपत्र काढले आहे तर त्यांना हे कागदपत्र लागले तर तर या कागदपत्राच्या आधारे म्हणजे एकूण तुम्हाला बारा कागदपत्र सादर करणं गरजेचं आहे. तर बारा कागदपत्र कोणकोणते आहेत, तर पहिलं कागदपत्र आहे मित्रांनो तर रेसिडेन्शियल सर्टिफिकेट म्हणजे तुमचं रहिवासी प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागेल. त्यानंतर दुसरं आहे कास्ट स्वघोषणापत्र तुम्हाला द्यावं लागेल स्वतःचं, ज्या विद्यार्थ्याचं किंवा ज्या व्यक्तीचं या ठिकाणी तुम्हाला कुणबी जात प्रमाणपत्र काढायचं असेल ओबीसी प्रवर्गातून तर त्यांचा कास्ट स्वघोषणा प्रमाणपत्र द्यावं लागेल. त्यानंतर सेल्फ अफिडेव्हिट म्हणजे तुम्हाला शपथपत्र बॉन्डवर द्यावं लागेल नोटरी करून. त्यानंतर मित्रांनो वंशावळ सेल्फ डिक्लेरेशन तुम्हाला बॉन्डवर या ठिकाणी तुमची वंशावळ तुम्हाला तयार करणं गरजेचं आहे आणि त्या व्यक्ती संदर्भाचा तुमचा कशा प्रकारचा या ठिकाणी रिलेशन आहे म्हणजे सोगे सगळे सोयरे तुम्ही कशा पद्धतीने आहे ते तुम्हाला दाखल करणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी फॉर एक्झाम्पलमध्ये पहा, जर यक्स या व्यक्तीची जर तुम्हाला कुणबी नोंदी नोंद जर सापडली आणि जर यांचं जर कुणबी जात प्रमाणपत्र जर निघालेलं असेल तर यांचा पुरावा तुम्हाला कशा पद्धतीने जर काढता येईल, तर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारची जी वंशावळ असेल ती वंशावळ तुम्हाला या ठिकाणी काढणं आणि गरजेचं आहे. आणि त्यानुसार तुमचा या ठिकाणी तुमचा या व्यक्ती संदर्भाचा कशा प्रकारचं रिलेशन आहे, संबंध कशा प्रकारचा आहे, अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी संबंध दाखवणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही कशा प्रकारचे त्यांचे सगे सोयरे आहेत किंवा रक्तनात्यातील तुमचं या ठिकाणी संबंध आहे, अशा प्रकारचं तुम्हाला दाखवता येणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला वंशावळ सेल्फ डिक्लेरेशन सुद्धा सादर करणं गरजेचं आहे. त्यानंतर photo I D of applicant, ज्या विद्यार्थ्याचा किंवा ज्या एखाद्या व्यक्तीचं तुम्हाला जर कास्ट सर्टिफिकेट काढायचं असेल तर त्यांचं फोटो ॲप्लिकेशन तुम्हाला लागणं गरजेचं आहे. म्हणजे जर तुम्ही आधार कार्ड जर असाल तर तुमच्याकडे ऑनलाईन जे आधार कार्ड असेल तर ते ऑनलाईन आधार कार्ड तुम्ही photo I D of applicant म्हणजे असं I D photo identity applicant म्हणजे की ज्यावर तुमची फोटो असणं गरजेचं आहे, तर तुम्ही आधार कार्ड सुद्धा ऑनलाईन पद्धतीने यूज करू शकता डिजी लॉकरच्या माध्यमातून. त्यानंतर school leaving certificate of applicant म्हणजे तुमचं जे काही एल सी असेल म्हणजे तुमची जी टी सी असेल ते टी सी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. ज्या विद्यार्थ्याचं किंवा ज्या व्यक्तीचं तुम्ही कास्ट सर्टिफिकेट सादर करताय त्या व्यक्तीचं तुम्हाला या ठिकाणी टी सी देणं गरजेचं आहे. त्यानंतर school leaving certificate of beneficiary तुम्हाला या ठिकाणी स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट सुद्धा देणं गरजेचं आहे. बेनिफिशरी ज्यांना लाभ घ्यायचा आहे त्यांचं सुद्धा द्यायचा आहे आणि जो अर्जदार आहे त्यांचं सुद्धा द्यायचं आहे. जर एखाद्या वेळेस विद्यार्थ्याच्या नावाच्या लाभासाठी जर काढायचं असेल तर त्यांचं सुद्धा त्यांना देणं गरजेचं आहे. त्यानंतर फोटो आयडेंटिटी ऑफ बेनिफिशरी म्हणजे या प्रमाणपत्राचा कोणता विद्यार्थी शैक्षणिक सवलतीसाठी लाभ घेऊ शकतो तर त्या विद्यार्थ्याचा फोटो आयडेंटिटी बेनिफिशरी तुम्हाला देणं गरजेचं आहे. म्हणजे आधार कार्ड असेल, वोटर I D असेल तर वोटर I D असेल किंवा ज्या आय डीवर तुमचा फोटो प्रूफ आहे अशा प्रकारचं फोटो I D beneficiary देणं गरजेचं आहे. त्यानंतर के पत्रक देणं गरजेचं आहे. त्यानंतर खासरा नक्कल देणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण ओ एल डी सात बारा एक्स्ट्रॅक्ट देणं गरजेचं आहे. त्यानंतर कुणबी नोंद नमुना नंबर तेहतीस हे तुम्हाला देणं गरजेचं आहे. म्हणजे जर कुणबी नोंदी जर तुमची जर असेल तर तुम्हाला या ठिकाणी बारा नंबरचं कुणबी नोंद नमुना तुम्हाला देणं गरजेचं आहे. ते तुम्ही नोंद कशा पद्धतीने करणार तर ऑनलाईन पद्धतीने तुमच्या प्रत्येक डिस्ट्रिक्टच्या वेबसाईटवर त्यांनी दिलेली आहे. तर त्या संदर्भाचा सविस्तर व्हिडिओ सुद्धा आपण अपलोड केला आहे. त्यावर तुम्ही तुमची नोंद आहे का, त्यामध्ये तुमच्या सगळे सोयऱ्याची नोंद आहे का ते तुम्ही पाहू शकता. सर्व डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्हाला व्हेरीफाय करणं गरजेचं आहे. डिजिटल व्हेरिफिकेशन म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डिजिटल थ्रू काही होतात, काही या ठिकाणी तुमचं ज्या काही तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असतील, प्रूफ्स असतील त्या ठिकाणी तुम्हाला स्कॅन करणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म नंबर अठरा भरून म्हणजे रूल नंबर पाचचा सहावा जो रूल नंबर आहे फॉर्म नंबर आठ भरून तुम्हाला या ठिकाणी ओबीसी मधलं जे काही आरक्षण असेल त्या आरक्षणाचा फायदा किंवा लाभ या ठिकाणी घेता येणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होतील. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. वेळोवेळी जे काही अपडेट असतील ते अपडेट सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देऊया. त्यामुळे त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.